हॅलो, तर आज आपण बोलणार आहोत ह्युमर, विनोद, जोक, हसवणं या गोष्टीबद्दल. हां, आत्ताही एक छोटासा जोक घडला, म्हणजे पंच घडला, पण तुम्हाला तो कळला असेल तर मला शेवटी सांगा. ओके, सो तुम्ही मला सांगा, जितकं रडवणं सोपं आहे तितकं हसवणं सोपं आहे नाही. ह्युमर क्रिएट करणं, विनोद तयार करणं, जोक निर्माण करणं, एखाद्याला हसवणं हे प्रचंड अवघड काम आहे. म्हणजे साध्या साध्या गोष्टीतनं आपण एखाद्याला रडवू शकतो. किंवा भावस्मृती, मी सुरुवातीच्या एका व्हिडिओत बोलले होते, आठवतंय? एक्झॅक्टली. सो आपण एखादी जुनी घडलेली गोष्ट जी आपल्याला ट्रिगर झाली ती आठवून आपण रडू शकतो एखाद्या नाटकात, सिनेमात, सिरियलमध्ये. पण आपल्याला हसण्यासाठी कितीही भावस्मृतीचा वापर केला तरी तो खूप कमी पडतो. कारण कसं होतं माहितीये, कधी कधी ती सिरियसली जी झालेली गोष्ट असते ती आपल्या आत इतकी लागलेली असते की ती आयुष्यभरासाठी लक्षात राहते. आणि जी ह्युमरस गोष्ट आहे किंवा जी कॉमेडी घेतलेली गोष्ट आहे ती तेवढ्यापुरती हसून ती लक्षात राहते. पण त्यावेळी जेवढं हसू आपल्याला आलं होतं तर त्या क्षणी ते काम करताना किंवा त्या क्षणी ते आठवताना तितकं हसायला येईल की नाही माहिती नाही. त्यामुळे असं म्हणतात की एखाद्याला रडवणं जितकं सोपं आहे त्याच्यापेक्षा अवघड गोष्ट एखाद्याला हसवणं. पु ल देशपांडेंनी म्हटलेलं एक वाक्य आहे, कॉमेडी ही सिरियसली करायची गोष्ट आहे. अँड एक्झॅक्टली, खरंच हे अत्यंत सिरियसली ऐकण्याचं वाक्य आहे. कॉमेडी ही सिरियसली करायची गोष्ट आहे आणि ती भल्या भल्यांना जमत नाहीये. आपण पूर्वापार बघत आलेली उदाहरणं घेऊया. चार्ली चॅपलिन, जे आपल्यासाठी विनोदाचे बादशाह आहेत आणि माझ्याकडून त्यांना सॅल्यूट आहे. माझ्यासाठी ते इथे राहतात, माझ्यासाठी ते या लेवलला आहेत आणि आयुष्यभर असणार आहेत. तर बॅक टू the point असा की चार्ली चॅपलिन आपल्यासाठी विनोदाचे बादशाह आहेत. ते स्वतःवर विनोद करतात. हा, आणि स्वतःवरही विनोद करणं ही एक अत्यंत महत्वाची आणि सिरियस गोष्ट आहे. हा, म्हणजे आपल्यावर जरा कोणी जोक केला की आपल्याला लगेच वाईट वाटतं, पण स्वतःच्या आयुष्यावर तिरकस विनोद करून समोरच्याला हसवणं याला एक स्किल लागतं. म्हणजे स्किल फक्त Charlie Chaplin, Mister Bean, Laurel Hardy, Tom and Jerry अशा लोकांकडे आहे.
त्याबरोबर आपण बघत आलो अशी ही बनवाबनवी आपला सिनेमा असेल, जो एव्हरग्रीन मराठीतला सिनेमा आहे तो असेल, आत्ताच्या आघाडीवर असलेली हास्यजत्रा असेल, किंवा जुनी अशी अनेक नाटकं की जसं मोरूची मावशी, तरुण तुर्क म्हातारे अर्क, ह्याच्यात आपल्याला अनेक वेळेला हसायला येतं. आता मोरूची मावशीमधलं एक उदाहरण घेऊया. मारुतीच्या बेंबीत शिरलाबाई भोंगा. आता या ह्याच्यावरून थोडीशी का स्माईल होईल आपल्या चेहऱ्यावर? एक्झॅक्टली माझ्याही चेहऱ्यावर हे गाणं ऐकल्यावर कायम होते. किंवा विजय चव्हाणांसारखा एक उत्कृष्ट अभिनेता ह्याच्यावर अगदी कॉमेडी पद्धतीने नाचतोय हे बघून आपल्याला आपोआप हसायला येतं, बरोबर? तसंच आता मी तुम्हाला आणि एका नाटकाबद्दल सांगणार आहे. मध्यंतरी किंवा सध्याच्या काळात ऑल the best हे व्यावसायिक नाटक रंगभूमीवर धुमाकूळ घालतंय, म्हणजे तुफान विनोदी नाटक म्हणतो ना तसं. तर तेही नाटक अशा तीन मुलांवर आहे किंवा अशा तीन हिरोंवर आहे की एक आंधळा, एक भैरा आणि एक मुका. एक मुका एका भैऱ्याशी बोलायला गेल्यावर काय होईल? त्या भैराला ते ऐकू येणार नाही, कारण त्याला ते बोलता येत नाही. आणि एक आंधळा एका बहिऱ्याशी बोलायला गेला तर त्याला ते ऐकू येणार नाही आणि त्याला ऐकू येत येत नाहीये हे त्या व्यक्तीला दिसणार नाही. त्यामुळे ह्याच्यातनं जे ह्युमर क्रिएट होतंय तेच ह्युमर आपल्याला कुठंतरी एक छोटासा आनंद देऊन जातं आणि आयुष्यभरासाठी हसवून जातं. आता सध्याच्या रंगभूमीवरचं व्यावसायिक नाटकातलं उत्तम नाव ज्यांना आपण विक्रमादित्य म्हणतो ते प्रशांत दामले सर. प्रशांत दामले सर इतक्या सहजरित्या कॉमेडी करतात की असं वाटतं की अरे हे आत्ता आत्ता बोलून गेले ते सहज, म्हणजे स्टेजवर एंट्री केल्या केल्या तो माणूस अगदी अशी फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये किंवा आपण असे डोळे झाप डोळे मिटायच्या आधी, झाकण्याच्या आधी, उघडझाप करण्याच्या आधी एक पंच आलेला असतो. आणि हे इतक्या वर्षाच्या नाटकाच्या साधनेमुळे किंवा इतकी वर्ष लोकांना हसवण्याचं काम केल्यामुळे शक्य झालेली गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते कॉमेडी ही सिरियसली करतात. त्यामुळे तसं बघायला गेलं तर मी पण पंचेस मारत असते हं. आता फॉर एक्झाम्पल एक उदाहरण सांगते. परवा आमच्या घरात टेबलवर एक बिल पडलं होतं, साधं बिल, किराणा मालाचं असेल किंवा कुठलं तरी असेल. मी सहज बाबांना म्हटलं, बाबा ते बिल बिल हं. तर माझ्या या ॲक्शनवर बाबांची रिॲक्शन काय होती सांगू? ही रिॲक्शन होती. ते मला म्हणाले, अगं नाट्यशास्त्र करणारी तू मुलगी आणि हे असले फालतू पंचेस मारतेस. बरं, एवढं म्हणून ते हसले. यातनं कुठेतरी ह्युमर क्रिएट झाला. थोडक्यात काय तर मीही असे फालतू पंचेस मारत असते, पण अर्थात ह्युमर क्रिएट करणं हे अवघडच असतं.
एखाद्याला हसवणं हे खूप अवघड असतं. असे फालतू पंचेस मारून किंवा असं वरवरचं हसवणं अर्थातच कोणीही करतं, पण पु ल देशपांडे असतील, प्र के अत्रे असतील किंवा यांच्यासारखे अनेक दिग्गजांची नावं जर आपण काढली तर पुलंसारखी किंवा अत्रेंसारखी आपण जर विनोदाची समृद्ध केलेली परंपरा पाहायला गेलो तर हे पंच ऐकल्यानंतर पुलं आणि अत्रे काय म्हणाले असतील? <laughs> नको बाबा ती आठवण. त्यामुळे इतके दिग्गज लोक आपल्याकडे विनोदाचे असताना आपण खरंच कॉमेडी ही गोष्ट किंवा समोरच्याला हसवणं ही गोष्ट सिरियसली घ्यायला पाहिजे असं मला फार वाटतं. बघा जमतंय का? मी पण प्रयत्न करत असते. कधी कधी काही काही चांगले पंच पडतात, कधी कधी काही काही फालतू पंच पडतात, पण प्रयत्न चाललेले असतात. अर्थात पुलं आणि अत्रेने एवढं जमणार नाही आणि त्यांच्या नखाची सर कोणालाच नाही, पण प्रयत्न करत राहायचं. असं म्हणतात की हसण्याने आयुष्य वाढतं, मग काय प्रॉब्लेम आहे? जर हसण्याने आयुष्य वाढत असेल तर हसूया. एक ओळ आठवली, गीत गाता हूँ मैं, गुनगुनाता हूँ मैं, मैंने हंसने का वादा किया था कभी, इसलिए अब सदा मुस्कुराती हूँ मैं. अशा पद्धतीने आयुष्यभर हसत राहिलं आणि सगळ्या टेन्शनला वजा करत गेलं की आपोआप आयुष्यात फक्त आनंद, स्माईल आणि हसू येतं आणि समोरच्यालाही ते देता येतं. हा, ही गोष्ट महत्वाची. आपल्या चेहऱ्यावर आलेलं हसू किंवा स्माईल हे समोरच्याला देता आलं पाहिजे. ओके, सो सध्या तरी तुम्ही खूप भरभरून हसा, खळखळून हसा, अगदी पोट दुखेपर्यंत हसा, विनोद करा, छान जोक्स मारा, छान ह्युमर क्रिएट करा. आणि मलाही नवीन नवीन काही जोक सुचले, मलाही नवीन नवीन काही ह्युमर सुचले, काही पंचेस सुचले तर नक्की कळवायला विसरू नका. मी पण आणखीन चांगले चांगले पंच डेव्हलप करायचा प्रयत्न करते. सो पुढच्या व्हिडिओ व्हिडिओत भेटू. Bye bye.